शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये अनेक मुस्लिम बांधवांचा व भगिनींचा प्रवेश. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. अकोला जिल्ह्यातील नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणूक प्रोग्राममध्ये काही पक्षाच्या उमेदवारी आतल्या दाराने जाहीर झाल्यासारखे चित्र स्पष्ट झाले आहे. काही नवख्या प्रवेशितामध्ये उमेदवारी जाहीर झाल्या तर जुने कार्यकर्ते निश्चितच नाराज होतील आणि ते येत्या निवडणुकीत या नवख्या उमेदवारांना पराभूत करण्याचे षडयंत्र रचल्याशिवाय राहणार नाहीत, हेही तेवढंच खरं आहे. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये अद्यापपर्यंत असे झाल्याचे दिसत नाही. येथे कोणत्याही जातीपातीला वशिल्याला थारा नाही याचे असे पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी नेहमीच सांगतात. याचे उदाहरण येत्या निवडणुकीत निश्चितच स्पष्ट होईल. शिवसेना या पक्षात 80% समाजसेवा आणि 20% राजकारण असे ब्रीदवाक्य आहे. यामुळेच अनेकांना शिवसेना पक्षात प्रवेश होताना दिसत आहे. काल अकोट येथे अनेक मुस्लिम समाजातील महिला पुरुषांनी प्रवेश घेतला आहे. त्यामुळे अकोट नगर परिषद निवडणुकीत याचा शिवसेनेला निश्चितच फायदा होईल. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.